रविवार 28 जुलै 2024 रोजी दुपारी 3 वाजता आपल्या ग्रुपसाठी शिवाजी उद्यान विद्या महाविद्यालय, रामपुरी कॅम्प, अमरावती येथे शेवंती लागवड विषयावर कार्यशाळा आयोजित करण्यात येत आहे. कार्यशाळा निशुल्क आहे, तरी हौशी बागेच्या सदस्यांनी जरूर सहभागी होऊन कार्यशाळेचा लाभ घ्यावा व आपल्या बागेचे सौंदर्य वाढवावे असे आवाहन करण्यात आले आहे. अशोकभाई जोशी, vidarbha news.